शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao, माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता ही तूर दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मी याला दुसरी फवारणी फुलांचं कन्व्हर्ट शेंगीसाठी होण्यासाठी केली आणि दोनच फवारणी केलेली आहे. हे माझं दोन एकरावरील शेत, मी याचे व्हिडिओ टाकले होते. अहो मधामध्ये एक झाड आहे, ते बघू शकता वाढलेलं. या शेतातून मी आपणाला कशा प्रकारचं नव्वद टक्के फूल फुलावस्थामध्ये तूर होती आणि आज रोजी सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मी आपणाला दाखवत आहे कशा प्रकारचं कन्व्हर्ट फुलाचं पूर्णपणे जवळपास शंभर टक्के म्हणायला हरकत नाही अशा प्रकारचं कन्व्हर्ट कसं चार पाच दिवसामध्ये केलेलं आहे, पाच दिवसामध्ये केलेलं आहे. मी आपणास हे प्रत्यक्षरित्या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता ज्या इतर व्हेरायटी आहे त्यामध्ये फुलाचं रूपांतर अजूनही शेंगीमध्ये झालेलं नाही. शेतकरी बंधूंनी तीन तीन चार चार फवारणी केली आणि अशाही कंडिशनमध्ये त्यांचा कन्व्हर्ट शेंगामध्ये अजून पण झालेलं नाही. माझ्या शेजारी पाजारी पण खूप काही शेतकऱ्यांच्या तुरी जशाच्या तशाच फुलावर आहे. आणि मी आपणास दाखवू इच्छितो की माझी तूर बघू शकता पूर्णपणे आज सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पूर्णपणे शेंगावस्थेमध्ये तूर आलेली आहे. क्वचितच पिवळं फूल दिस दिसते. मी प्रत्यक्षरित्या जे गोष्ट केली ते प्रत्यक्षरित्या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. बघू शकता मित्रांनो, सर्व तुरीचा गेम हा फवारणीवर आणि योग्य ते नियोजन, योग्य ते फवारणी जर केली तर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळू शकते. याच्यातलंच एक उदाहरण मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. दोन तारखेला ही तूर पिवळी दिसत होती, आज पूर्णपणे शेंगामध्ये कन्व्हर्ट झालेली आहे आणि धुवारीचा पण काहीच परिणाम माझ्या तुरीवर झालेला नाही. याच्यासाठी पण मी खूप चांगले माझे फॉर्म्युले टाकलेले आहे आणि त्याच्यामुळे काहीच माझ्या तूर पिकावर एक टक्काही नुकसान होत नाही, मी दाव्याने सांगू इच्छितो. आपण बघू शकता शेंड्यापर्यंत कशा प्रकारचं कन्व्हर्ट केलेलं आहे तुरीच्या पिकाने, आप हे मी आपणास दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येक शेंग शेंड्यापर्यंत शेंगा केलेल्या आहे, कन्व्हर्ट होत आहे.
आणि याला पहिली फ्लोरिंग फुटण्यासाठी दोन तारखेला फवारणी घेतली होती, दोन डिसेंबरला, आणि परत थोडी लेट झाली, पण दुसरी फवारणी मी दोन जानेवारीला घेतली, कारण थोडे अर्जंट काम असल्यामुळे आणि यावर्षी किडीचा प्रादुर्भाव फार कमी असल्यामुळे त्याच्यामुळे फवारणी लेट झाली, पण काही नुकसान झालेलं नाही. आणि आता मी पाच तारखेला फवारणी केलेली आहे, पाच तारीख नाही सॉरी दोन जानेवारीला याच्यावर फवारणी केली होती. आता पाच दिवसानंतर मी आपणास हे परत व्हिडिओ दाखवत आहे, पूर्णपणे कन्वर्ट झालेलं पीक माझं दाखवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. जर कोणाची तूर अजूनही कन्वर्ट व्हायची असेल, फुलंच फुल असेल तर त्यांनी माझ्याशी मोबाईलवर क्रमांक पंच्याण्णव एकशे पंच्याऐंशी एकोणसत्तर सहाशे चौदा या क्रमांकाशी माझ्याशी तुम्ही बोलू शकता. मी आपणास कुठले फवारे मारायचे, कुठल्या फवारणीने कशा प्रकारचं कन्व्हर्ट कर होईल हे मी आपणास सांगण्याचा मी प्रयत्न करीन. धन्यवाद. निसं निसंकोचपणे माझ्याशी माहिती आपण घेऊ शकता आणि आपले तूर कशा प्रकारची कन्व्हर्ट करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या शेतीत माझे प्रयोग बघू शकता. शेंड्यापर्यंत फूल आणि धुवारीचा असर झालेला आहे का, कुठे डुकरांनी माझी तूर मोडलेली नाही, त्याच्यासाठी पण मी एक माझ्याजवळचा फॉर्म्युला टाकलेला आहे. शेताजवळ दोन्ही साईडनी नाले आहेत आणि शेतामध्ये कुठे तार वगैरे कंपाऊंड कुठेच नाही, हे मी आपणास परत आवर्जून सांगू इच्छितो. आणि अशा प्रकारची तूर असताना सगळं शेत शेतकऱ्यांच्या तुरी शेजारी पाजारी डुकरांनी मोडलेले आहे. रोई डुकरे खूप उपद्रव करत आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्याच्यामुळे आर्थिक नुकसान, तुम्ही आपले पीक वाचवू शकता. फक्त एक कॉल करून माझ्याशी माहिती घेऊ शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अतिशय सर्वात हलका प्रतीचं असलेलं हे माझं शेत, त्यामधलं हे मी लाईव्ह व्हिडिओ आपणास दाखवत आहे. मी sudhir सुभाष ghoderao, राहणार एरंडगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र. आणि माझा संपर्क नंबर चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस सहासष्ट शहात्तर या प्र या क्रमांकाशी आपण संवाद साधून आपल्या पिकाची योग्य निगा घेऊ शकता. निसंकोचपणे माझ्याशी कॉल करून आपले पीक वाचवू शकता आणि आपलं उत्पन्न वाढवू शकता. धन्यवाद.